वाळेखिंडी ता.जत जि.सांगली ग्रामपंचायत माझी वसुंधरा अभियान स्पर्धेत राज्यस्तरावर तिसरा क्रमांक, गावकऱ्यांनी केला जल्लोष. पर्यावरण संवर्धन आणि शाश्वत विकासाला चालना देणाऱ्या माझी वसुंधरा अभियान 5.0चा अंतिम निकाल जाहीर झाला असून जत तालुक्यातील वाळेखिंडी ग्रामपंचायतीने राज्यस्तरावर उल्लेखनीय कामगिरी नोंदवली आहे. 3 ते 5 हजार लोकसंख्या गटामध्ये वाळेखिंडी गावाने तिसरा क्रमांक प्राप्त केला आहे. पर्यावरण संरक्षण, वृक्षारोपण, घनकचरा व्यवस्थापन, जलसंधारण, ऊर्जा बचत, अग्नी, वायू, भूमी, जल, आकाश आदी विविध निकषावर ग्रामपंचायतीचे मूल्यमापन करण्यात आले. या अभियानात जत तालुक्यातील एकूण 16 ग्रामपंचायतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. वाळेखिंडी ग्रामपंचायतीने स्वच्छता, हरित उपक्रम आणि लोकसहभागाच्या जोरावर राज्यस्तरावर गुण मिळवून तालुक्याचा मान उंचावलेला आहे. हे अभियान यशस्वी करण्यासाठी सहाय्यक गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे व विस्तार अधिकारी युवराज मंडले, श्रीशैल बिराजदार यांनी सहकार्य केले. याबाबत वाळेखिंडी ग्रामपंचायतीचे सरपंच सौ वसुधा महादेव हिंगमरे, उपसरपंच सतीश शिंदे व सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी महादेव बापू शिलेदार, ग्रामस्थ व संबंधित विभागाचे अभिनंदन करण्यात आले आहे. दरम्यान उर्वरित ग्रामपंचायतींनी पुढील टप्प्यात अधिक प्रभावी नियोजन करून पर्यावरणपूरक उपक्रम राबवावेत, असे आवाहन गट विकास अधिकारी मुक्तेश्वर माडुळकर व सहाय्यक गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांच्या वतीने करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.